महायुतीच्या उमेदवार डॉक्टर संजय रायमुलकर यांनी आपल्या कुटुंबासोबत बजावला मतदानाचा हक्क. मेहकर विधानसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार डॉक्टर संजय रायमुलकर यांनी आपल्या कुटुंबासमवेत आपल्या नांद्रा धांडे मूळ गावी मतदानाचा हक्क बजावला असून विजयाचा चौकार मी निश्चितच मारणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. बघूया नेमकं काय म्हटलंय डॉक्टर संजय रायमुलकर.
सर्वत्र विधानसभेची निवडणूक चालू आहे आणि आज सर्वच मतदानाचा हक्क बजावत आहेत. अशातच आपल्यासोबत शिवसेनेचे जे 3 टर्म आमदार आले डॉक्टर संजय रायमुलकर आहेत, त्यांनी सुद्धा आपल्या मूळ गावी येऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावला. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहे. काय सांगाल भाऊ, आज तुम्ही मूळ गावी येऊन मतदानाचा हक्क बजावला, काय सांगाल?
सर्वप्रथम जय गजानन. मी माझ्या मूळगावी आज येऊन लोकशाहीचा जो काही मोठा उत्सव आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये या ठिकाणी साजरा होतोय. लोकांचा आता निवडणुकीमध्ये उत्साह पाहिल्यानंतर बूथवर गर्दी मोठ्या प्रमाणात झालेली मी सकाळपासून बघतोय आणि त्यामुळं मी चौथ्यांदा ही मेहकर विधानसभेची निवडणूक या ठिकाणी लढतोय आणि निश्चित चौकारसुद्धा या ठिकाणी मारणार आहे. परंतु या लोकशाही याच्यामध्ये ज्या मताला जो काही अधिकार दिला आहे आणि कुठल्याही नागरिकानं आपला मतदानाचा अधिकार या ठिकाणी बजावला पाहिजे. जसं आपण इतर कन्यादान असेल, अन्नदान असेल, त्याच धर्तीवर ते मतदान आहे आणि त्या माध्यमातून त्याचं महत्त्व समजून या लोकशाहीमध्ये आपला लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी काम करत असताना तो हक्काचा अधिकार असला पाहिजे, यापेक्षा तो आपला विषय सभागृहामध्ये ज्या जिकरीनं मांडतायत किंवा जो काही आपल्या अडीअडचणी ते सोडवण्याचा प्रयत्न करतायत, म्हणून कुठेतरी हक्काचा माणूस त्या ठिकाणी असला पाहिजे. तीच भावना डोळ्यासमोर ठेवून आता 3 टर्म, मागचे 3 टर्म मी विधानसभा लढली आणि यावेळेस निश्चित हे मायबाप जनता मला चौथ्यांदा चौकार मारण्याचा अधिकार या ठिकाणी देतील एवढा विश्वास या ठिकाणी आहे. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व मतदार बंधू भगिनीला विनंती करेल की जे काही आपल्याला पवित्र असं दान आपल्याला करायचं आहे, म्हणून सर्वांना विनंती आहे की सर्वांनी मतदानासाठी येऊन मतदान रूपी आशीर्वाद जनते उमेदवाराला द्यावेत अशी त्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना मतदान करण्याचं आवाहन या ठिकाणी करतो. एकीकडे ज्या बाबासाहेबांना घटना दिली, ज्या बाबासाहेबांच्या घटनेच्या मतदानाचा अधिकार आपल्याला घटनेनं दिला आहे आणि त्या घटनेची कुठेतरी हा बाहेरचा उमेदवार आयात करून या ठिकाणी दिला आहे, त्याचं नावही मतदान यादीत नाही, त्याचं नाव मुंबई नेरूळला आहे आणि त्याला आता मतदान करण्याचाही अधिकार या ठिकाणी आहे आणि तो लोकांना कशाच्या भरोश्यावर मतं मागतो? यादीतच नाव आणि मतदारसंघातलंच नाही तर लोकांनी काय विश्वास ठेवा त्याच्यावरती, हाही प्रश्न आहे.
काल काही मेहकरमध्ये घटना घडल्या आहेत, त्या वॉलरूम फोडल्याचा आरोप आहे. त्यांचं म्हणणं आहे की विरोधकांनी फोडल्या. काय एकंदरीत घटना?
आणि असे नीच धंदे या अगोदर आम्ही कधी केले नाहीत. आणि तिचे CCTV camera आहेत ना, ड्रोन फिरला तर बाबा चौक रिपोर्ट दे, तक्रार कर, निवडणूक आयोगावर तक्रार कर, सत्य परिस्थिती समोर येईल. असा निवडणुकीच्या मतदानाच्या अगोदर काहीतरी अफवा फैलवायच्या आणि चुकीचं लोकांपर्यंत पोहोचायचं, असे नीच धंदे त्यांचे आहेत. आम्ही तर खुल्या दिलानं दोस्ती करू तर खुल्या दिलानं, दुश्मनी करू तर डायरेक्ट खुलेआम करू. असे नीच धंदे आम्ही करणार नाही. आणि जर जाणून बुजून जर अशा पद्धतीनं तो अपप्रचार करत असेल तर 30 तारीख 23 नंतर पाहू काय करायचं.
तर हे होते शिवसेनेचे जे 3 टर्म आमदार राहिले, आताही सध्या त्यांची चौकार मारण्याची परिस्थिती आहे. आणि आमदार नव्हे तर मी एक सर्वसामान्य जनतेच्या कुटुंबातला सदस्य म्हणून या मतदारसंघात कामं करतो असं त्यांचं मत आहे. आपण बघत आहात आपला विदर्भ लाईव्ह, प्रत्येक क्षण आपल्यासोबत.